नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी Shishyavrutti Yojana म्हणजेच N N M S scholarship या कॉ स्कॉलरशिपविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पेपर कशा प्रकारे असणार, पेपरला किती गुण असणार, पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागतील, कोणकोणत्या भाषेत हा पेपर आपण देऊ शकतो, किती रुपये शिष्यवृत्ती मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थ्यांना उत्तम व दर्जेदार शिक्षण मिळावे व शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ व्हावी या उद्देशाने केंद्र सरकारने ही शिष्यवृत्ती चालू केली आहे. पात्रता. पहिली पात्रता म्हणजे विद्यार्थी आठवीत शिकत असावा. पालकांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजारापेक्षा कमी असावे. विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. एस सी एस टीचा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी अपात्र आहेत. एक. विनाअनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहरलाल नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी. यामध्ये निवड कशी केली जाते? विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल. संबंधित लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे व राज्याने निश्चित केलेल्या मागासवर्गीयांसाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. पेपर पॅटर्न यामध्ये दोन पेपर द्यायचे असतात, ते म्हणजे एक बौद्धिक क्षमता चाचणी मॅट आणि दुसरा म्हणजे शालेय क्षमता चाचणी सॅट. पेपर एक बौद्धिक क्षमता चाचणी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनांवर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. शालेय क्षमता चाचणी सॅट यामध्ये इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र, गणित या तीन विषयांवर आधारित प्रश्न असतात. सामान्य विज्ञान व सामाजिक शास्त्र या विषयांना पस्तीस पस्तीस गुण असतात आणि गणित विषयाला वीस गुण असे एकूण नव्वद गुणांचा पेपर असतो.
कागदपत्रे: मागील वर्षाच्या तीन लाख पन्नास हजारच्या आतील पालकांचा उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार आणि नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा दाखला, दोन विद्यार्थ्याचे आधार कार्ड झेरॉक्स, तीन विद्यार्थ्याचा किंवा वडिलांचा जातीचा दाखला, चार विद्यार्थ्यांचा फोटो. परीक्षा कोणकोणत्या भाषेत आपण देऊ शकतो? प्रश्नपत्रिका इंग्रजी, हिंदी, गुजराती, उर्दू, सिंधी, उप कन्नड व तेलुगू या आठ माध्यमांतून उपलब्ध असतात. यापैकी कोणत्याही एका माध्यमात आपण एक्झाम देऊ शकतो. शिष्यवृत्ती किती मिळेल? शिष्यवृत्तीस पात्र झालेल्या मुलाला इयत्ता नववी ते इयत्ता बारावीपर्यंत दरमहा हजार रुपये, वार्षिक बारा हजार रुपये म्हणजेच एकूण रक्कम अठ्ठेचाळीस हजार शिष्यवृत्ती मिळते. ऑनलाईन आवेदन या संकेतस्थळांवर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि यावर तुम्हाला अधिक माहिती मिळेल. या शिष्यवृत्तीचा अभ्यास करण्यासाठी काही पुस्तके देखील उपलब्ध आहेत, ती तुम्हाला जवळच्या स्टोअरमध्ये मिळतील, नाहीतर तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी N M M S exam related videos, quiz टाकतच असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला आणखी असे व्हिडिओ मिळ मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.